भारतीय प्रशासकीय सेवा ही देशातली सर्वात प्रतिष्ठेची आणि कठीण स्पर्धात्मक परीक्षा मानली जाते. महाराष्ट्रातील अनेक I A S आणि I P S अधिकाऱ्यांनी आपल्या कार्याने आणि प्रवासाने मराठी तरुणांना केवळ प्रेरणा नाही दिली, तर U P S C सारख्या कठीण परीक्षेकडे आत्मविश्वासाने पाहण्याची हिंमतही दिली आहे. आज भूषण गगराणी, प्रांजळ पाटील, विकास खरगे, प्रवीण गेडाम, ज्ञानेश्वर मुळे, अन्सार शेख असे I A S अधिकारी, याच सोबत विश्वास नांगरे पाटील, कृष्ण प्रकाश, मीरा बोरवणकर, हेमंत नगराळे, बिरुदेव ढोणे असे I P S अधिकारी ग्रामीण भाग, मराठी माध्यम किंवा साध्या कुटुंबातून आलेले असूनही देशाच्या सर्वोच्च सेवेत पोहोचले आहेत. या अधिकाऱ्यांनी कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारी नियंत्रण, दहशतवाद विरोधी लढा आणि सामाजिक सुरक्षिततेसाठी योगदान देत लोकांचा विश्वास संपादन केलाय. त्यांच्या निर्भीड कामगिरीने आणि जमिनीशी जोडलेल्या दृष्टिकोनाने मराठी तरुणाईला हे आपल्यालाही शक्य आहे असा आत्मविश्वास दिलाय. याच विश्वासाच्या बळावर U P S C साठी आज हजारो तरुण तरुणी गावाकडून शहराकडे येतात. सोबत काहीतरी करून दाखवायचं हा विश्वास तर आहेच, पण त्याच सोबत घरच्यांच्या डोळ्यातलं स्वप्न, कष्टाचा पोटचा घास देखील आहे. ही पोतडी पाठीवर घेऊन तरुणाई शहरात पाऊल ठेवते. पहिले काही दिवस शहराचा गोंधळ, अनोळखी रस्ते, उगवणारा सूर्य कुठून येतो आणि मावळणारा नेमका कुठे जातो हे शोधण्यातच जातात. पण आत खोलवर एक ठिणगी पेटलेली असते. U P S C pass व्हायचं, समाजासाठी काम करायचं, आपली आणि आपल्या गावाची ओळख बदलायची. भूषण गगराणी किंवा विश्वास नांगरे पाटील यांसारखी नावं त्या ठिणगीला ज्वालामुखी बनवतात. अनेक अडथळे पार करत त्यांनी दाखवून दिलेलं असतं की भाषेची किंवा पार्श्वभूमीची मर्यादा ही फक्त मानण्यावर असते. प्रयत्न केले, मेहनत घेतली आणि लक्ष्यावर नजर टिकवून ठेवली तर काहीही अशक्य नाही. आणि अशी उदाहरणं बघून नवी पिढी आत्मविश्वासाने म्हणते, लावून धरायचं, होतंय. पण एक प्रश्न अजूनही आ वासून असतोच, नेमकं करायचं काय? नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही बघताय Maharashtra Education Party. U P S C सारख्या महत्त्वाच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी लागणाऱ्या सुविधा जसे की दर्जेदार कोचिंग, अभ्यास साहित्य, इंटरनेट सुविधा, अनुभवी मार्गदर्शन, लायब्ररी आणि मॉक टेस्ट सर्व विद्यार्थ्यांना सहज उपलब्ध होत नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी हा प्रवास अजूनच अवघड असतो. खाजगी कोचिंग क्लासेसची वार्षिक फी लाखोंमध्ये असल्याने ते परवडणे शक्य नसते. याशिवाय पुस्तकं, वर्तमानपत्र, मासिकं, स्टेशनरी, प्रवास खर्च आणि राहणीमानाचा भार पेलणे हेही मोठे आव्हान असते. अनेक विद्यार्थ्यांना अर्धा वेळ नोकरी करून घर खर्च सांभाळावा लागतो, ज्यामुळे अभ्यासाचा वेळ कमी होतो. ग्रामीण किंवा दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना स्थानिक अडचणींमुळे खूप जास्त त्रास भोगायला लागत असतो. अशा गरजू विद्यार्थ्यांना U P S C सारख्या नॅशनल लेव्हल परीक्षेसाठी लागणारी संसाधने आणि योग्य वातावरण मिळवणे खूप अवघड होते.
आणि हाच मुख्य अडथळा भरून काढण्यासाठी pre I A S training centres आज अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. महाराष्ट्रातील ही सहा pre I A S training centres या केवळ कोचिंग संस्था नाहीयेत, तर सामाजिक परिवर्तनाची बीजे रोवणाऱ्या शासकीय यंत्रणा आहेत. राज्य शासनाने मुंबई, नागपूर, कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर आणि अमरावती या सहा शहरात ही केंद्र स्थापन केली आहेत. या केंद्रांचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. आर्थिक, सामाजिक किंवा भौगोलिक अडथळे पार करून कोणत्याही पार्श्वभूमीचा विद्यार्थी U P S C सारख्या उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षांसाठी सज्ज व्हावा आणि प्रशासकीय सेवांमध्ये मराठी युवकांचा सहभाग वाढावा. याचसाठी राज्य सरकारने टप्प्याटप्प्याने सहा pre I A S training centre स्थापन केली. याची सुरुवात एकोणीसशे शहात्तर मध्ये मुंबईत State Institute for Administrative Careers SIAC उघडून झाली. त्या काळात U P S C परीक्षेत ग्रामीण व मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांची उपस्थिती खूप कमी होती. इंग्रजी भाषेचा अडथळा, अभ्यास साहित्याची कमतरता आणि मार्गदर्शनाचा अभाव ही मोठी आव्हाने होती. सियाकच्या माध्यमातून मोफत निवास, भोजन, ग्रंथालय आणि अनुभवी मार्गदर्शकांच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना तयारीची संधी मिळू लागली. सुरुवातीला काही मोजकेच विद्यार्थी सामील झाले, पण यशस्वी उमेदवारांची उदाहरणे लोकांपर्यंत पोहोचल्याने प्रतिसाद हळूहळू वाढू लागला. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या सुमारास संभाजीनगर, कोल्हापूर आणि नागपूर येथे प्रादेशिक पातळीवरील pre I A S training centre सुरू करण्यात आली. सगळ्यांनाच मुंबईसारख्या महानगरात येणं शक्य नसतं, म्हणून स्थानिक स्तरावर दर्जेदार U P S C प्रशिक्षण उपलब्ध करणे हा यामागचा हेतू होता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जवळच्या शहरात राहून अभ्यास करण्याची संधी मिळाल्याने प्रवेश संख्येत झपाट्याने वाढ झाली. या काळात राज्यभर I A S, I P S आणि इतर केंद्रीय सेवांमध्ये निवड झालेल्या मराठी विद्यार्थ्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ दिसून आली. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील उमेदवारांना उल्लेखनीय यश मिळाले. दोन हजार तेरा मध्ये अमरावती आणि नाशिक केंद्रांची स्थापना झाली. यामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी U P S सीची तयारी अधिक सुलभ झाली. या नव्या केंद्रांनी अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील आणि पहिल्यांदाच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिल्या. स्थानिकांनीही या केंद्रांना चांगला प्रतिसाद दिला. प्रवेशासाठी अर्जांची संख्या वर्षागणिक वाढली आणि पूर्व व मुख्य परीक्षा दोन्हीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्यांचा दर सुधारला. या सहा केंद्रांनी गेल्या काही दशकात हजारो विद्यार्थ्यांना संघ लोकसेवेत प्रवेश मिळवून दिला. प्रशिक्षणाचा दर्जा, मुलाखतीसाठी खास सत्रे, मॉक टेस्ट आणि सध्याच्या घडामोडींवर भर दिल्याने उमेदवारांची सर्वांगीण तयारी झाली. परिणाम, U P S सीच्या अंतिम यादीत मराठी माध्यम व ग्रामीण पार्श्वभूमीच्या विद्यार्थ्यांचा टक्का वाढत गेला. महाराष्ट्राच्या विविध भागातील मुलं मुलींनी I A S, I P S, I F S सारख्या प्रतिष्ठित सेवांमध्ये स्थान मिळवून केवळ वैयक्तिक प्रगतीच केली नाही, तर राज्याच्या प्रशासकीय सेवेत मराठी नेतृत्वाचा ठसा उमटवला. या केंद्रांचे दैनंदिन कामकाज अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने चालते. दरवर्षी एक राज्यस्तरीय प्रवेश प्रक्रिया राबवली जाते.
सुरुवातीला एक कॉमन एंट्रन्स टेस्ट होते, ज्यात जनरल स्टडीज आणि सी सॅट यासारख्या विषयांवर आधारित प्रश्न विचारले जातात. या परीक्षेत यशस्वी झालेले उमेदवार पुढे मुलाखतीसाठी बोलावले जातात. ही मुलाखत U P S सीच्या व्यक्तिमत्व चाचणीच्या धर्तीवर घेतली जाते. पॅनलमध्ये अनुभवी मार्गदर्शक, निवृत्त अधिकारी आणि विषयतज्ञ असतात. उमेदवारांचा आत्मविश्वास, चालू घडामोडींवरचं ज्ञान, विचार मांडण्याची पद्धत आणि समस्या सोडवण्याची क्षमता ह्यांचे बारकाईने परीक्षण केले जाते. अंतिम यादी तयार होते आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांना जवळपास अकरा महिन्यांच्या रहिवासी प्रशिक्षण कार्यक्रमात सामील करून घेतले जाते. प्रशिक्षणाच्या काळात विद्यार्थ्यांना मोफत निवास, पौष्टिक भोजन, अभ्यास साहित्य, लायब्ररी आणि इंटरनेट सुविधा मिळते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ठराविक वेळापत्रक पाळले जाते. General studies, optional subjects, essay writing, C SAT अशा सर्व घटकांवर मार्गदर्शन दिले जाते. आठवड्याला मॉक टेस्ट घेतली जाते आणि प्रत्येक टेस्ट नंतर सविस्तर विश्लेषण होतं. लेखन हा या प्रशिक्षणाचा गाभा असतो. अनेक ग्रामीण पार्श्वभूमीचे विद्यार्थी सुरुवातीला उत्तरपत्रिकेत विचार मांडायला अडखळतात, पण सततच्या सरावाने त्यांची गती, रचना आणि उदाहरणांचा वापर सुधारतो. मुलाखतींसाठी मॉक इंटरव्ह्यू घेतले जातात, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो. नागपूर केंद्राचा अनुभव विशेष उल्लेखनीय आहे. गेल्या दहा वर्षात हे केंद्र U P S C परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत सातत्याने वाढ करत आले आहे. दोन हजार पंचवीस सालीच बारा विद्यार्थ्यांनी नागपूर केंद्रातून U P S C उत्तीर्ण केली. विदर्भातील अनेक विद्यार्थ्यांसाठी नागपूर केंद्र हे पहिलं पसंतीचं केंद्र बनलं आहे. येथे केवळ अभ्यासच नाही तर आत्मविश्वास आणि शिस्त अंगीकारण्यावरही भर दिला जातो. स्पर्धा परीक्षेत टिकून राहण्यासाठी ज्ञाना इतकीच मानसिक तयारी पण महत्त्वाची असते. विद्यार्थ्यांना विषय समजावून सांगतानाच सार्वजनिक बोलणे, चर्चासत्रात भाग घेणे आणि व्यक्तिमत्व विकासाचे व्यायाम यात गुंतवले जाते. या केंद्रांच्या कामामुळे मराठी माध्यमातून आणि ग्रामीण भागातून U P S C मध्ये यश मिळवणाऱ्यांची टक्केवारी लक्षणीय वाढली आहे. दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा या कालावधीत महाराष्ट्रातून सरासरी अठ्ठावन्न विद्यार्थी U P S C मध्ये निवडले जात होते. अलीकडच्या वर्षात यामधील ग्रामीण आणि मराठी भाषिक विद्यार्थ्यांचा वाटा वाढला आहे. दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रातून पंचावन्नहून अधिक विद्यार्थी U P S C मध्ये यशस्वी झाले. यात अर्चित डोंगरेने तिसरे अखिल भारतीय स्थान मिळवले, तर अदिती चौगुले, सई चैतन्य जाधव, विवेक शिंदे, तेजस्वी देशपांडे यांसारखे अनेक विद्यार्थी टॉप शंभर मध्ये आले. हे यश केवळ वैयक्तिक मेहनतीचंच नाही तर राज्यभर पसरलेल्या या सहा केंद्रांच्या नियोजनबद्ध प्रशिक्षणाचे फलित आहे. प्रवेशासाठी होणाऱ्या मुलाखती विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी निर्णायक ठरतात.
इथे केवळ ज्ञान तपासले जात नाही, तर उमेदवाराचा दृष्टिकोन, समज, संवाद कौशल्य आणि ताणतणावाच्या परिस्थितीत शांत राहण्याची क्षमता हेही तपासले जाते. मुलाखत सराव सत्रांमध्ये विद्यार्थ्यांना कठीण प्रश्न विचारले जातात. कधी मुद्दाम दबावाची परिस्थिती निर्माण केली जाते, जेणेकरून खऱ्या U P S सीच्या मुलाखतीत ते सहजतेने उत्तर देऊ शकतील. अशा प्रकारे केंद्र विद्यार्थ्यांना परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यासाठी मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या तयार करते. गेल्या सहा वर्षात या सहा केंद्रांनी हजारो विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं आहे. सर्व केंद्रांकडून मिळणारी यशाची आकडेवारी एकत्र केली तर राज्यातील अनेक अधिकाऱ्यांचा प्रवास इथूनच सुरू झालेला दिसतो. काहींनी I A S, I P S सारख्या सेवांमध्ये प्रवेश मिळवला, तर काहींनी केंद्रीय लेखापरीक्षक, भारतीय परराष्ट्र सेवा, भारतीय महसूल सेवा अशा पदांवर नेमणूक मिळवली. महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण आणि आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनीही आता U P S C सारख्या परीक्षेत आत्मविश्वासाने झेप घेतली आहे. या केंद्रांनी केवळ वैयक्तिक जीवने बदलली नाहीयेत, तर व्यापक सामाजिक परिणाम घडवला आहे. गरीब, शेतकरी, कामगार, लहान व्यापारी कुटुंबातील मुलांनी अधिकारी बनून आपल्या समाजाच्या आणि प्रदेशाच्या विकासात थेट सहभाग घेतला आहे. त्यांच्या निर्णयामध्ये ग्रामीण संवेदनशीलता, सामाजिक न्यायाची जाणीव आणि पारदर्शकता दिसून येते. हीच खरी या केंद्रांची ताकद आहे. तरीही आव्हाने शिल्लक आहेतच. जागा मर्यादित असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही. माहितीचा अभाव विशेषतः दुर्गम भागात आहेच. अभ्यासक्रम व प्रशिक्षण पद्धती अप टू डेट ठेवण्यासाठी तज्ज्ञांची गरज आहे. यावर मात करण्यासाठी केंद्रांची संख्या वाढवणे, काळानुरूप ऑनलाईन व हायब्रिड प्रशिक्षण सुरू करणे आणि जिल्हा स्तरावर पोहोचण्याचे धोरण आखणे अत्यंत आवश्यक आहे. एकूणच महाराष्ट्रातील सहा pre I A S training centres ही राज्य शासनाच्या धोरणातील एक अत्यंत दूरदृष्टीची योजना आहे. ती केवळ स्पर्धा परीक्षेतील यशासाठी नव्हे, तर समाजाच्या सर्व स्तरांना सशक्त बनवण्यासाठी कार्यरत आहे. शिस्त, अभ्यास, आत्मविश्वास आणि सामाजिक जाणीव या चार आधारस्तंभांवर उभी असलेली ही केंद्र आगामी काळात महाराष्ट्राचा U P S C मधला वाटा अधिक वाढवतील यात शंकाच नाही. ग्रामीण भागातील एखादा विद्यार्थी जेव्हा I A S, I P S किंवा I F S म्हणून देशाच्या सेवेत उभा राहतो, तेव्हा त्याच्या मागे उभी असलेली ही केंद्र खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा अभिमान बनतात. ही प्रेरणादायी स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.